한글자막 제공 및 자막 제공 및 광고를 포함하고 있습니다. Devotees should be in the house. सर्वांना या गणेशोत्सवाच्या मंगलमय अशा शुभेच्छा पुण्याचा गणेशोत्सव म्हणजे एक वेगळी परंपरा गौरवशाली इतिहास असलेली ही गणेशोत्सवाची परंपरा आज वर्षभर वाट पाहणार पाहत असलेला कार्यकर्ता म्हणून यावर्षीसुद्धा या, या गणेशोत्सवामध्ये सहभागी होताना मनापासून आनंद वाटतो घरच्या बाप्पाचा आत्ता या ठिकाणी प्रतिष्ठापना झाली आहे घरच्या बाप्पा बसवलेत आता इथून पुढे मंडळाचा गणपती ज्या मंडळाचा मी गेले अठ्ठावीस तीस वर्ष कार्यकर्ता आहे प्रमुख पदाधिकारी म्हणून काम पाहतो हो। त्या मंडळाचा आता माझ्या बाप्पाचा गणपतीचं मिरवणुकीमध्ये आता सहभागी होणार आणि निश्चित एक आनंद आहे समाधाने की एक गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता आणि तो इथपर्यंतचा सगळा केंद्रीय मंत्रीपदापर्यंतचा प्रवास मला असं वाटतं की शेवटी जसं आता तुम्ही म्हणालात तसं जरी मी मंत्री म्हणून माझा पहिला गणेश उत्सव असला तरीसुद्धा भावना तीच आहे मला असं वाटतं की एक भाव मनातला जो आहे तो तोच आहे नगरसेवक म्हणून या भागाचं प्रतिनिधित्व केलं महापौर म्हणून शहराचं प्रतिनिधित्व केलं आणि आता जरी मंत्री म्हणून या राज्यातून देशामध्ये काम करणार असो असेल तरीसुद्धा भाव तोच आहे की लोकप्रतिनिधी आहे लोकांनी आपल्याला काम करायला निवडून दिलंय आणि कामाचं स्वरूप वाढलं व्याप्ती वाढली पण शेवटी बाप्पाचा आशीर्वाद हा अगोदरही होता आजही होता मनापासून मनोभावे काम करणारा मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की बाप्पाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि म्हणूनच मी इथपर्यंतचा हा प्रवास यशस्वीरित्या करू शकलो आताही मला हा शेवटी या विघ्नार्थची आज विघ्नार्थेचं आगमन होतंय आणि पुन्हा तेच मागील की शेवटी समाजावरती येणारी विघ्न दूर कर समाजावरती येणारं विघ्न हे येणार नाही यासाठी मी निश्चित बाप्पाला साकडं घालीत या देशातला शेतकरी आहे देशातला सर्वसामान्य माणूस आहे कामगार आहे महिला आहे या समाजातल्या सर्व घटकांना निश्चितपणे बाप्पा तुझे आशीर्वाद राहाव देत विघ्न कुठलं येऊ देऊ नको एवढीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना